नमस्कार, मी वसुधा कुरणे, शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. Adhunik Kesari आयोजित राज्यस्तरीय यूट्यूब काव्यवाचन स्पर्धा कोण होणार महाराष्ट्राचा महाकवी 2024 या स्पर्धेसाठी मी माझी कविता पाठवत आहे. 2005मध्ये आलेला महापूर, त्या दरम्यान अनुभवलेली परिस्थिती आणि त्यानंतर सुचलेली ही कविता. माझ्या कवितेचं शीर्षक आहे महापूर. पाणी म्हणजे जीवन, पाणी म्हणजे जीवन, पण यंदा या पाण्यानंच केला घात, जो तो मागतोय मदतीचा हात. माणसं जनावरं सगळीच उद्ध्वस्त झाली, माणसं जनावरं सगळीच उद्ध्वस्त झाली, निसर्गानं कोणाचीच गय नाही केली. पाणी सरल्यावर पूरग्रस्त माघारी परतली, पाणी सरल्यावर पूरग्रस्त माघारी परतली, तिथली भुईसपाट घरं पाहून रड रड रडली. गोरगरीब जनावरांचे हाल पाहून रडली, गोरगरीब जनावरांचे हाल पाहून रडली. श्रीमंत मात्र पैशाची गाठोडी उरावर घेऊन फिरली, श्रीमंत मात्र पैशाची गाठोडी उरावर घेऊन फिरली. मंत्री आले रोड शो झाले, मंत्री आले रोड शो झाले, मदतीचे आव्हान देऊन गेले. क्षणातच होत्याचं नव्हतं झालं, क्षणातच होत्याचं नव्हतं झालं, पुढाऱ्यांनी या साऱ्यात आपलं हात धुतलं. पूरग्रस्तांचं पुनर्वसन होईल तेव्हा होईल, पूरग्रस्तांचं पुनर्वसन होईल तेव्हा होईल, पुराची भीती आता सर्वांच्याच मनात राहील, पुराची भीती आता सर्वांच्याच मनात राहील. धन्यवाद.